नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. सध्या एका केळीच्या प्लॉटमध्ये आलो होतो आणि इथे एक प्लांट मला दिसलेला आहे, केळीचं रोप दिसलेलं आहे. साधारण जर कॅल्क्युलेशन केलं ढोबळमानानं तर कमीत कमी ह्या प्लॉटला सध्या एक दीड एक महिने कालावधी कंप्लीट झालेला आहे. आणि एका रोपापिशी मी होतो इथं, एका के वरचं जे पान दिसतंय तुम्हाला, ह्या पानावरती काही छिद्रे म्हणा किंवा काही होल्स तुम्हाला दिसतात ह्यामध्ये बघू शकता. ओके, आता ही हे होल्स कशानं तयार झालेले आहेत की केळीच्या पोंग्यामध्ये एक अळी पडते, अळी येते. ओके, ज्याला आपण tobacco caterpillar कटवर्म्स म्हणलं जातं किंवा तंबाखू खाणारे अळी आहे, त्याला टेक्निकल टर्म्समध्ये ज्याला आपण spodoptera litura असं म्हणलं जातं. ओके, ह्या अळीमुळे ही छिद्र पडलेली आहेत. आता हे ॲक्च्युली काय करतं की ह्या जो पोंगा आहे, हा ड्यूक आहे, ह्याला होल केल्यामुळे काय होतं की हा नंतर हे पान जेव्हा उम ओपन होतं, अनफोल्ड होतं, तेव्हा ही छिद्र तुम्हाला एक डिझाईन, ह्या छिद्राचं डिझाईन तुम्हाला, ह्या होलचं डिझाईन तुम्हाला ह्यावरती दिसायला लागतं. आणि शेतकरी मित्रांनो, आता ही आळी पडल्यानंतर आता ह्या बॅक साईडला जरी बघितलं तुम्हाला, हे पूर्ण आळीनं इथं डॅमेज केलेलं आहे ॲक्च्युली. हे बघू शकता, हे जी विष्ठासुद्धा आहे, म्हणजे हे खाऊन पान खाऊन झाल्यानंतर ही टाकलेली त्याची विष्ठासुद्धा तुम्ही इथं शेतकरी मित्रांनो पाहू शकता. ओके, हा जो tobacco caterpillar आहे किंवा कटवर्म्स ज्याला म्हणलं जातं, ओके, हा ह्या अवस्थेमध्ये महिना किंवा सव्वा महिन्याची केळी झाली आपली तर पोंग्यामध्ये हा कॉमन आहे, हा मोस्टली सगळीकडे येत असतो. ओके, हा आल्यानंतर तुम्हाला ह्याला कंट्रोलसाठी कोणती फवारणी केली पाहिजे, ह्याला तुम्ही केमिकल इन्सेक्टिसाईडमध्ये तुम्ही इमामेक्टिन बेन्झोवेट जे येतं, ओके, प्रोक्लेम नावाने येतं किंवा अनेक क मार्केटमध्ये अनेक केमिकल क कंपन्या ज्या आहेत ॲग्रिकल्चरमधल्या, ओके, अनेक कंपन्यांचं वेगवेगळ्या ब्रँड नेमने येतं. बट आतला जो कंटेंट आहे, मॉलिक्यूल जो आहे तो इमामेक्टिन बेन्झोवेट आहे. हा तुम्ही दहा ग्रॅम प्रतिपंपाला जरी घेऊन हे जी फवारणी केली तरी ही आळी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला कंट्रोलमध्ये भेटते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये नीम ऑइल येतं आपलं, दहा हजार पी पी एमपासून एक लाख पी पी एमपर्यंत आहे. एकदम हाय कॉन्सन्ट्रेशनचं नीम ऑइल जरी घेतलं तुम्ही, त्याची जरी फवारणी केली ह्या इमामेक्टिन बेन्झोवेटबरोबर तर अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ह्यामध्ये रिझल्ट्स भेटतील. नीम ऑइलमध्ये काय आहे ॲक्च्युली आहे, ॲझॅड्रॅक्टिन नावाचा जो कंटेंट आहे तो काय करतो की कॉन्टॅक्ट अँड सिस्टमॅटिक काम करतो. म्हणजे तुम्हाला वरतूनसुद्धा कडू बनवतो, त्याचबरोबर सिस्टमॅटिकमध्ये हे झाड आतूनसुद्धा कडू करतं. एक बिटर टेस्ट तयार होते त्याला, म्हणजे कडवट टेस्ट येते तुमच्या ह्या पानाला. आणि जेव्हा ही आळी जी आहे, ही आळी लार्वल स्टेजमध्ये असताना, कॅटरफिलर स्टेजमध्ये असताना जेव्हा फिडिंग करते तेव्हा <clears throat> झाड त्यातलं कडवटपणा त्याच्या तोंडामध्ये गेला किंवा त्याच्या शरीरामध्ये, बॉडीमध्ये गेला, त्याच्या स्टमक म्हणजे पोटामध्ये गेला, तर त्याची नर्वस सिस्टीम जी आहे त्या आळीची, ती नर्वस सिस्टीम डॅमेज होऊन जाते आणि आळी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कंट्रोल भेटतो आळीवरती, आळी लवकर तिथं तुमची डिस्ट्रॉय होऊन जाते, त्या अळीचा नायनाट होऊन जातो ॲझॅड्रिॲक्टिन ह्या कंटेंटमुळे. नीम ऑइलमध्ये जो कंटेंट असतो. फार काही हार्ड केमिकल फवारण्याची काही गरज नाही, कारण केळीचा जर अभ्यास जर केला आपण ह्याचा प्लांट फिजिओलॉजी मॉर्फॉलॉजीचा, तर ह्यामध्ये सेवन्टी टू म्हणजे बहात्तर टक्क्यापासून ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत ह्यामध्ये पाणीच आहे. त्यामुळे त्याला जी अळी आहे त्याची पुढची जनरेशन आहे किंवा ज्या स्टेजेस आहेत नेक्स्ट जनरेशन जन्माला घालण्यासाठी त्याला काही न्यूट्रिशन्स पाहिजे झाडामधून पुढची जनरेशन जन्माला घालण्यासाठी. ते न्यूट्रिशन फार काही ह्या झाडातून त्या अळीला भेटत नाही. त्यामुळे तुम्हाला काही असं इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल म्हणजे फार तुमचं झाड काही उद्ध्वस्त ह्यामध्ये करत नाही ते, कारण पुढची जनरेशन मोस्टली ह्यामध्ये जन्मालाच येत नसते. त्यामुळे एखादं साधं कीटकनाशक जे मी आता तुम्हाला रिकमेंड केलेलं आहे त्याचा जरी वापर केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने ह्यामध्ये रिझल्ट्स ह्यामध्ये भेटून जातील शेतकरी मित्रांनो. आता ह्यामध्ये अजून काय करायचं आहे की की आंतरपीक जर तुमचं झेंडू असेल शेतकरी मित्रांनो केळीमध्ये, तर मागच्या वेळी पाहिलेलं काय झेंडूमध्ये जी अळी येते तीच अळी इथं ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात त्याचं डॅमेज करते आपल्या केळी पिकाला की त्याचं पॉप्युलेशन जे आहे मासेसमध्ये होतात आणि ते कंट्रोल करणं फार अवघड जातं. हे सुद्धा माझा एक्सपिरियन्स आहे पर्सनली यामध्ये. काय अशा वेळेला तुम्हाला काही स्प्रे स्प्रे वेगळे घ्यावे लागतील. त्यामुळे आंतरपीक करताना तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की त्याच्यावरची अळीचा उपद्रव किंवा त्याचं डॅमेजिंग आपल्या केळी पिकाला होणार नाही, ह्यामध्ये तुम्हाला एक ह्यामध्ये काळजी घ्यायची आहे अजून एक. त्याचबरोबर समर प्लोईंग करतो म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण जेव्हा नांगरटणी करतो, ट्रॅक्टर रोटारेटरनं रोटावेटरनं जेव्हा आपण रानाची मशागत करत असतो तेव्हा ह्या अळीची जी प्युपा असते ती जमिनीत असते. प्यु प्युपा ती सनलाईटमध्ये एक्सपोज झाली पाहिजे. त्यामुळे नांगर नांगरटणी जी आपण करतो ती नांगरटणी अतिशय खोल झाली पाहिजे, चांगली झाली पाहिजे. म्हणजे तो जमिनीमध्ये जी प्युपा नावाची जी स्टेज आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की एग्स, लार्वा, प्युपा आणि ॲडल्ट ह्या चार स्टेजेसमध्ये अळी जी पूर्ण लाईफ सायकल ही काम करत असते. ते प्युपा जी आहे पूर्णपणे ह्यामध्ये डॅमेज होऊन जाईल, डिस्ट्रॉय होऊन जाईल जर तुमची नांगरटणी जर चांगली झाली असेल तर. त्यामुळे त्याचा तुम्हाला जास्त उपद्रव किंवा प्रादुर्भाव तुमच्या केळी पिकावर होणार नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला बायोलॉजिकल जमिनीतून काहीतरी सोडायचं असेल, जे तुम्हाला म्हणतो ना एन्टोमोपॅथोजेनिक फंगी जे असतात आजकाल आलेले आहेत की त्याचा वा वापरसुद्धा वाढलेला आहे. जे तुमच्या प्युपा जमिनीमध्ये जर प्युपा असतील किंवा त्याचा अडल्ट जमिनीमध्ये जो असतो त्या तिथं जर थांबवायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये बिवेरिया बॅसियाना, मेटारायझम ॲनिसोप्ली आणि वर्टिसिलियम लेक आणि ह्या तिघांचं कॉम्बिनेशन बायोलॉजिकल कंट्रोल एजंट्स जे आहेत ह्या तिघांचं कॉम्बिनेशन असणारे काही मार्केटमध्ये प्रोडक्ट आहेत, ते जरी एकरी एक लिटर सोडलं तर ते फंगस काय करतात की इन्फेक्टेड करतात तुमच्या प्युपाला, अडल्टला जमिनी आणि जमिनीमध्ये त्याला डिस्ट्रॉय करून त्यांना त्याचा नायनाट करून टाकतात. हे सुद्धा जर ह्याचं प्रमाण जर जास्त वाटत असेल तुम्हाला तर त्याचा वापर बायोलॉजिकल कंट्रोल एजंटचा वापरसुद्धा करू शकता. हा जर व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.